मण्याचा हट्ट, मण्या काय काय करत आहे हां. आणि इकडे आपल्या भाकरीही चालू आहेत. पहिली भाकरी भाजलेली आहे आणि एका साईडला चहा उकळतोय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, मी लवकरच भाकरी करत आहे, कारण का आपल्या आपला भ्रूणो आहे ना आठच्या नंतर जेवतच नाही आणि आत्ता आठ वाजलेत. तो गरम गरम तर त्याला मी भाकरी देणार आहे. दोन भाकरी भाजली की मी पातळ भाकरीत म्हणून एक दीड खाईन तो, नाही तर तो एकच भाकरी खातो. एक एकीकडे चहा पण होतोय आणि मी पटापट इकडे दोन भाकरी करते. आता आहे ती आपल्याला मका तोडायची, थोडीशी राहिलेली आहे, थोडी म्हणता म्हणता बरीच राहिली. काल तोडली आणि सगळी वाहून आणली मी आणि मग त्यांनी कुटी केली, कारण का एक बहुत पण भरणार नाहीये, उगाच कशाला त्या कुटीवाल्यांना बोलवा आणि हे ते. गॅस फार स्लो झालेला आहे.
ते टाकली भाकरी.
नाही ना, तिथं तर जरा भाजत नाहीये फटाफट, जरा पावर हे आहे ना, मोटरी चालूची पावर आहे मोटरीची, म्हणून त्याच्यावर गेली का.
गेली का वाज.
बरं, आता तिथंच करते. पहा, आपली भाकरी तयार आहे. आपल्या भ्रूणाचं पण जेवण झालेलं आहे. आता दोन भाकरी झाल्या की आपल्या भाकरीच झाल्या. पहा, अशा प्रकारे सुंदर अशी भाकरी फुगलेली आहे. भाकरीची एका साईडने हवा जाते, पंक्चर झाली. नाही, असं काही नाही आहे. चुलीवर मी केव्हा तरी करते, एखाद महिना दोन महिन्यातनं असं कधी वेळ भेटला तर करायचं, नाही तर चुलीवर काय मला करायला होत नाही आहे नेहमी नेहमीचं एवढं. हा आपला तवा फारच फारच पातळ आहे तवा, हा मोडीला काढलेला तवा, पण मी तो यूज करते, कारण का भाकरीने तवा फार घासायला होतो. हे पहा, ही सुद्धा भाकरी खणखणीत भाजलेली आहे, अशी खरपूस भाजलेली आहे. मागणं पुढे दोन्ही साईडने मी शेकते भाकरी. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की चुलीवरच भाकरी छान लागतात, अशा भाकरी छान लागत नाहीये, पण काही नाहीये, कारण का स्लो मीडियम गॅसवर पण तुम्ही भाकरी केल्या की भाकरी त्याच्यावरही चांगल्या लागतात. भाकरी अशा स्लो करायच्या, जास्त फास्ट ठेवला की मग भाकरी त्या अशा गिजग्या होतात. आणि स्लो जरा मीडियम गॅसवर ठेवला ना सावकाश भाकर चांगली खरपूस भाजते. पहा आपली भाकरी. आज मी राजम्याची भाजी करणार आहे. मी राजमा रात्री भिजत टाकलेला एवढ्या वा ह्या वाटीमध्ये, एवढ्या वाटीवर पुरेसं झालेलं आहे. आता ह्याला हळद मीठ लावून थोडंसं मी वाफवून घेते कुकरला, एक दोन शिट्ट्या काढून घेते. पाच सहा वेळा मी धुवून घेतलेला आहे राजमा.
याला मी टाकते एवढं पाणी दोन वाट्या, थोडीशी घातली हळद आणि थोडं घालते मीठ. त्याचबरोबर न कळत मी तेलाची धार घालते. आणि ह्याच्या ह्या मला आता गाया पाणी पाजायच्यात म्हणून मी ह्याला उकडून घेणार आहे कुकरला लावून, कारण का मग जास्त रस्सा ठेवला ना ठेवावा लागतो आपण उकडून नाही घेतल्यावर, म्हणून मी अशी करणार. ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी मी रस्सा भाजी करणार आहे लसूण खोबऱ्यावर. चारच भाकरी केलेल्या आहेत आपल्याला, एवढ्या भाकरी पुरे भरपूर झाल्या, ह्यातनं पण शिळ्या राहतात भाकरी. कांदा लाल झाला, थोडंसं लसूण खोबरं, आपला काळा मसाला, हळद, मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी आपले मूग होते मोड आलेले, म्हटलं इकडे तिकडे लोळतात, थोडंसं करून घ्यावा, थोडंसं वाफून घ्यायचे फक्त ह्याला, एक वाफ देऊन घ्यायची ह्याला फक्त. असे एकदम हे मोड आलेले मूग. आता मी ह्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. झाली आपली भाजी रेडी. फेकून देण्यापेक्षा, कोंबड्यांना घालण्यापेक्षा म्हटलं हे तर वाटीभर आहे तर मी करून टाकते ह्याची भाजी. थोडीशी मुगाची उसळ आणि आपली ही राजम्याची भाजी. बघा राजम्याची भाजी, या जेवायला ज्वारीच्या भाकरीसोबत. आजचा बेत राजमा रस्सा केलेला आहे थोडासा राजमाचा. आणि ही केकची परात आहे, ह्याच्यामध्ये मी आत्ताच केक खाल्ला. त्या आमच्या जे शेतात शेजारी महिला आलेत त्यांना माझ्या वाढदिवसाचा केक नेऊन दिला मी. ब्रुनो उन्हामध्ये चल इकडे ये, चल. ब्रुनो चालला तिकडे. बोत ह्याच्यामध्ये प्लास्टिक टाकलंय, गुंडाळी गुंडाळी करून ठेवली. आपल्याला इथे मांडायचं आहे भोत आणि आता ह्याच्यामध्ये प्लास्टिक टाकलेलं आहे. ती कुटी बघा एकट्याने केली त्यांनी, हातात कोणी नाही हाताखाली द्यायला, म्हणून ती कशी झाली बघा कुटी आपली, पाला पाला दिसतोय. कवळी कवळी ही कणसं छोटी छोटी तुकडे झालेले.
तसं उचलून हां थोडं तसं
टाका.
यावं लागेल की आता. परत उचलायचं नाही,
टाका दोन चार दोन.
उचलायचं नाही परत.
पायाला फार गरम लागते, चटके बसतात पायाला.
कोपरं असं व- व- वड ताण देऊन भाऊ कोपरं दाबायचं.
एक थर द्यायचा परत. बंद करा. टाकून घेतलेलं. डान्स करते, वाढदिवस साजरा केला ना माझा म्हणून.
तुला असा डान्स करायचाच नको, नुसतं ती गावात काढ.
उन्हातनं आल्याच्या नंतर थंड काहीतरी प्यावं असं वाटतं. थोडंसं आईस टाकूयात. हा पहा बर्फ कसा आहे, ह्याला आपल्याला तोडावं लागेल. आता कशाचं ट्रे आणि कशाचं काय, मलाच घासायचं, त्याच्यामुळे मी ट्रे काढणारच नाही, मी असंच घेऊन जाणार आहे बाहेर. हे फा, हे मी असंच घेऊन चालली आहे बाहेर.
कोकमचा सरबत आणि अशा उन्हाच्या वातावरणामध्ये कडकडून ऊन आलेलं आहे. थोडासा भरला अजून बाकी आहे बरं का, थोडं थोडं जेवढं होईल तेवढीच आम्ही भरतो. जेव्हा आम्ही बाईकवर जायचो ना खूप लांब, पालघर, वसई, नालासोपारा तिकडे, तेव्हा थांबून असं कुठेतरी थंड पेय प्यायचो, खूप छान असायचं ते. तेव्हा पण ते एक कामच होतं उन्हामध्ये ड्रायव्हिंग करायची म्हटल्यावर. खूप छान वाटतंय, आंबट गोड. मँगो आणि ऑरेंज ज्यूस पण आहे बरं का, पण हे सरस मला आवडतं. मला <clears throat> mango पण आवडतो, ऑरेंजच जरा हे वाटतं, पण हे छान असतं कोकमचं सरबत. गुड इव्हिनिंग गाईज. पहा संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळचे सहा अठ्ठेचाळीस मिनटं झालेली आहे. पूर्णपणे काळोख झालेला आहे. मी अजून बाहेरची लाईट लावलेली नाही आहे, कारण की मी हे झाडून वगैरे काढलं अंगण बघा एवढं पूर्ण आम्ही असं ते पण त्यांनी लाईन चालू केलेली मोटर, तर पूर्ण असं पाईपानेच मी एवढं पूर्ण ओलं गेलेलं अंगण आहे. तरी पण सकाळी माती मातीच होते. रोज संध्याकाळी आम्ही असं पाईप पूर्ण अंगणामध्ये पाईप धरून कमीत कमी पाच दहा मिनटं सगळं पाय अंगण एकदम ओलं ओलं चिखल करतो, कारण की ते धुरळा सगळा चोपून बसतो आणि आपला हात बहुत राहिलेला आहे भरड्या भरायचा. आणि आम्ही मक्का शेतात पडलेली ती मका पण उचलून उचलून आणली सगळी, तर थोडीशी राहिलेली आहे. सगळा पसारा झालेला आहे. आता वेळच नाही, आता आम्हाला फार कंटाळा आला. आता ही कुटी केलेली आहे ना, ही उद्या त्याच्यामध्ये भरायची, एवढी करून झालेली आहे. त्यामध्ये पण मकाची कणसं आहेत, पिसवलेले आहेत. गायांच्या बाजूला इथे आम्ही हे असं धूर करत असतो रोज संध्याकाळी. जो पाला पाचोळा आहे ना तो आम्ही जाळून टाकतो आणि त्याच्यामध्ये लिंबाचे लाकडं, लिंबाच्या काड्या, लिंबाच्या डहाळ्या हे पण आम्ही टाकतो, कडू लिंबाचं. आणि तोही धूर म्हणजे इकडे अजिबात मच्छर एक तुम्हाला दिसणार नाही आहे अवतीभोवती. ब्रुनो चल बाबू. बा बाहेरचं लाईट न लावण्याचं कारण, मी ह्याच्यावर पाय दिला तर मी फारच घाबरली. बाहेरची लाईट न लावण्याचं कारण असं आहे की ते किडे फार आहेत बाहेर. ते बघा हे अंथरूण आमचं असंच आहे. आता दसऱ्यासाठी मी काय ठेवणारच नाही. आपल्याला द्वादशीला आपले पित्र आहेत, पित्र झाले की आपल्याला दसरा काढायचा, त्यासाठी मी काहीच केलेलं नाही. हा पसारा तसाच आहे कपड्यांचा ठेवायचा. आणि आपण एवढी धावपळ करणार नाही. एक दिवस एक रूम पूर्ण क्लीन करायची, दुसऱ्या दिवशी ही रूम पूर्ण क्लीन करायची, तिसऱ्या दिवशी पूर्ण किचनमधलं सगळं क्लीन करायचं, चौथ्या दिवशी पूर्ण हॉल क्लीन करायचा. सगळीकडे कपडे आहे, कपडे कुठे नाही म्हणून सांगू नका, सगळीकडे कपडे आहे. आपल्या हॉलमध्ये पण शोकेसच्या खाली कपडेच आहे, किचनमध्ये सुद्धा ते ड्रम भरलेले त्याच्यामध्ये पण कपडेच आहेत. त्यामुळे त्यामुळे मी काय एवढं ताण घेणार नाही, एका दिवसात झालंच पाहिजे असा काय माझा नियम वगैरे आता नाही आहे. पहिले मी फार फार स्ट्रिक्टली काम करायचे, झालंच पाहिजे, कसं होत नाही आहे. आणि नुस आता नको गं बाई, जसं होईल तसं, जेव्हा होईल तेव्हा होईल. काय आपणच एकटीने हे नाही करायचं. आपल्याला त्रास होतो तो, आता फार त्रास होतो ह्या गोष्टीचा. आणि आता आपला चहा उकळत आहे, आता आपण चहा घेऊया. आता दहा मिनटं बाकी आहेत सातला. सर्वजण या गरमागरम फक्कड असा चहा गेला. मी फक्त तोंडच धुवून आले बरं का. हे पहा आमच्या फ्रीजचं डोर पहा, त्यांचं असं काम असतं, हे सगळं ओपनच ठेवलंय. केळी फेकून नाही, केळी आता मी गायींना चारण उद्या. चहाला उकळी नाही फुटली, मी दुधामध्येच सगळं टाकत असते. मी पा चहा काळा काळा कोरा उकळून वगैरे काही घेत नाही. मी मी आधी मुंबईला तसं चहा करायचे, कारण का म्हशीचं दूध असायचं. इथे भरपूर पाणी असतं दुधामध्ये, गाईचं दूध पातळ असतं, त्याच्यामध्येच मी चहा साखर टाकून असं चहा ठेवते. ती काळोख पडला, लावली लाईट. आता लाईट लावली ना पूर्ण दार बंदच करावं लागेल, नाही तर पूर्ण आतमध्ये ते कसे तरी किडे येतात काळे काळे एकदम. तो टेबल आता दसऱ्यालाच बाहेर येणार आहे साफसफाई करण्यासाठी. काय माहिती आहे का, जसं जूनमध्ये आपली पेरणी होते आमच्या भागाला मराठवाड्यामध्ये पेरणी होते, पेरणी झाल्यापासनं काय असेल ते चा आठ दहा दिवस थोडंफार आराम, आराम म्हणजे दुसरी इतर कामं असतातच. जे खुरपणी चालू असते सावड करतात, खुरपणी चालू असते बंदच नाही. ते सगळं खुरपून झालं ना पुन्हा डबल खुरपणी येते, पुन्हा त्यातलं गवत काढायचं. पाऊस बंद नसतो ते गवतच बंद, डबल डबल टिबल टिबल खुरपणी करतात लोक. ते होते का नाही तर लगेच उडीद काढायचा, उडीद होते का नाही तर हे सगळी बाकीची कामं. आता दसरा आला मध्ये, दसऱ्याची पण आता तुरी खुरपणी चालू आहे. उडीद झाले की तुरी तुरीवर रट्टा लागला, तुरी खुरपणी चालू आहे, तुरीतलं गवत काढायचं. लगेच दसरा येईल, दसऱ्यामधलं सगळं धुणं भांडी सगळं करायचं. तिथून कामाला रिलॅक्स. ज्वारी पेरल्यावर पंधरा दिवसांनी खुरपायला येते असं म्हणतात बाई, मला तर काही अनुभव नाही आहे. एकदा ज्वारी खुरपली की मग थोडंसं रिलॅक्स होतं, मग ज्वारी काढायला. आधी माझं लग्न झालं तेव्हा करडी वगैरे पण असायच्या, आणि काय पाऊस नसल्यामुळे लगेच ते ज्वारी न काय म्हणतात त्याला काहीतरी बाटूक बाटूक ते काढायला घ्यायचं, हे सगळी कामं चालतच असायची. पण मार्च एप हे महाशिवरात्रीपर्यंत काहीच आमच्याकडे राहत नाही आहे. ज्वाऱ्या काढायला घेतात शिवरात्री होळीच्या आधीच आमच्याकडे खळी सगळे रिकामे होतात, पेरणी लवकर असते आणि मग तिथून पुढे सगळं कामं रिलॅक्स. आता संध्याकाळी मी काय करावं मी विचार करते. अजून मी पाहिलं नाही आहे किती आहे काय आहे. दुपारी काय सकाळी आज मला काय जेवण गेलं नाही, मी अर्धीच भाकरी खाल्ली, पण तरी पण मी संध्याकाळी मला फार कंटाळा येतो असं काय करायला. आणि एकांदी जर भाकर असते, एक एक अर्धी भाकर असली, भाजी पण थोडीशी असेल आहेच, तर मी फक्त आता वरण भाताचा कुकर लावणार आहे, तो पण मी आठ वाजता, आता सात वाजले, चहा घ्यायचा आणि उगाच शांत बसून राहायचं एखादा तास.
आणि मग आठ वाजता कुकर लावणार आहे. चोरांचा सुळसुळाट असल्यामुळे मला हरिपाठाला सुद्धा जाता येत नाही आहे. का माझी गाडी मागे चोरटे पुढे होते का काय मला काय कळलं नाही. दोन चार जण पळत होती, माझी गाडी गाडी एकदम स्कूटी डुक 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 हळू असं तू सहज पकडता येईन एवढी गाडी पण माझी. नंतर मग दुसऱ्या दिवशी कळलं की अरे ते चोर पळत होते, एकामेकाला कॉल कॉन्टॅक्ट करून लोकं सांगत होती, मी त्यांच्या मागे. म्हटलं काय खरंच नशीब आहे आपलं. <laughs> असो, त्याच्या पुढे कुठली कोणाचंच काही चालत नाही. आपण काय कोणाचं वाईट नाही केलं तर आपल्याबरोबर वाईट होणार आहे का? आणि आपल्याकडे काय आहे न्यायला, काहीच नाही आहे. पण आपलं सावधान राहायचं. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पहा, त्याबद्दल तुमचे फार फार धन्यवाद. स्किप न करता पाहिल्यामुळे आपल्याला सर्व कळेल लवकर व्हिडिओमधलं काय ते. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. माझा ब्रुनो आणि मी. Good night, good night. संध्याकाळचा चहा, चकली आणि चिवडा हा आहे संध्याकाळचा चहा. या मित्रांनो चहा घ्यायला, चहासोबत चकली आणि चिवडा.